नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे. दिवस विसावा, दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार वीस, वार मंगळवार. खुंटामोडी ते मोलगी, मोलगी ते सुरघस असा एकूण पंचवीस किलोमीटरचा प्रवास. काल संध्याकाळी आश्रमात गेल्यावर लक्षात आले की अगोदरच तीस चाळीस परिक्रमावासींनी आसन लावलेले आहे. आमच्यानंतर पार काळोख पडला तरी परिक्रमावासी येतच होते. प्रथम महाराजांनी पाठीमागील शेतातून भरपूर वांगी, घोसाळी, मुळे वगैरे भाज्या आणल्या. त्या गुजराती ग्रुपला चिरायला दिल्या. नंतर बटाटे, कोबी, फ्लावर अशा भाज्या आतील फडताळातून काढल्या. या सर्व भाज्या बारीक चिरायला लावल्या. इकडे सर्व महिलांनी कणकेचा मोठा लाटा भिजवला. त्या पोळ्या लाटायला बसल्याही. नंतर महाराजांनी त्या बारीक चिरलेल्या भाज्यांचा ढीग एका मोठ्या पातेल्यात परतला व त्यात मोठी बादलीभर पाणी ओतले. नंतर अंदाजाने तिखट पावडर, मीठ, गोडा मसाला टाकला. ते भाज्यांचे पाणी खळाखळा उकळायला लागले आणि एवढ्यात नगरचे आठ दहा परिक्रमावासी अंधार कापत आश्रमात आले. महाराजांनी त्यांना पाहून तिथे पडलेले दोन तीन दुधी भोपळे साल काढून बारीक चिरले. आणखी एक दोन फ्लावर कोबी चिरायला लागले. नंतर त्या उकळत्या भाज्यातच चिरलेली भाजी टाकली. पुन्हा वरून तिखटाची फक्की ओंजळ भरून टाकली आणि गॅस बारीक करून त्या पातेल्यावर झाकण ठेवले व दुसऱ्या एका शेगडीवर भाताचे आदन ठेवले. नंतर ती भाजी उघडून पुन्हा महाराजांनी त्या भाजीत आणखी थोडे पाणी वाढवले. आता ती महाराजांच्या दृष्टीने सर्वांना पुरेल अशी झाली असावी.
आठच्या अगोदर महाराजांनी सर्वांना जेवायला बसवले देखील. सर्वांना दोन दोन चपात्या, गरमागरम भाताचा ढेकूळ व ती पातळ पाणीदार भाजी. सगळेच इतके भुकेलेले असल्याने नर्मदे हर म्हणताच त्या भोजन प्रसादेवर तुटून पडले. नंतर महाराजांनी अजून दोन दोन पोळ्या भात वाढला. पण त्या तसल्या थंडीत महाराजांचा एकच प्रकार सर्वजण ओरपून ओरपून खात होते, ते म्हणजे ती पातळ झणझणीत भाजी. गुजराती ग्रुपने तर ते सुपासारखे वाटीतून फू फू करत प्यायला सुरुवात केली. सूप सरस छे म्हणून पुन्हा पुन्हा आपल्या वाट्या पुढे करीत होते. सर्वजण तृप्तपणे जेवल्यावर त्या टोपल्यात फक्त दोन पोळ्या, भाताची थोडी खरवड आणि एक कटोरावर पातळ भाजी एवढेच उरले. आणि महाराज त्या तृप्तपणे ढेकर देणाऱ्या परिक्रमावासीकडे पाहत अंधारात त्या दोन चपात्या उरलेल्या पातळ भाजीत कुस्करून खात होते. नर्मदे हर. रात्री महाराजांनी सर्वांना भरपूर उबदार पांघरुणे दिली. त्या उबेत आमची दमलेली शरीरे केव्हा झोपेच्या अधीन झाले हे समजलेच नाही. पहाटे साडेचारलाच हापशाखाली स्नान उरकून सहाच्या आत पुढे जाण्यासाठी आवराआवरी करून बसून राहिलो. महाराजांनी वाफाळता चहा देताच आम्ही सॅक अडकवून मोलगीचा रस्ता पकडला. आता तसा सरळ डांबरी रस्ता होता. चढ उताराचे आता फारसे कौतुक उरले नाही. त्याची सवय झाल्याने बसत उठत आम्ही चालत राहिलो. साडे अकराला एक छान वाहती बाजारपेठ असलेले मोलगी गाव आले. आम्हा येणाऱ्या परिक्रमावासींना गावकरी नर्मदे हर च्या गजराने स्वागत करीत होते. गावाच्या दुसऱ्या टोकाला मारुती मंदिर असल्याने सर्व गाव पालथे घालून मंदिरात गेलो. आम्ही जाण्याच्या अगोदरच तिथे कालचेच बहुतेक सर्व पस्तीस चाळीस परिक्रमावासी आराम करीत होते. खरं तर आम्हाला कुठेतरी दुपारनंतर राहायचे होते. आम्हा दोघांचे पाय फार ठणकत होते. सौ वृषालीच्या पायाचे फोडही टरारले होते. इथे आजच्या दिवस राहावे का हा मनात विचार आला. मंदिर प्रशस्त होते. काही लागलं तर गाव मोठे आणि अनेक सोयीनियुक्त होते. छोटे मोठे दवाखाने पण होते आणि चहा नाश्त्यासाठी लहान मोठी बऱ्यापैकी हॉटेलही दिसत होते. हा विचार माझ्या मनात येईपर्यंत आमच्यासमोर आराम करीत बसलेले व परिक्रमेत असलेले एक हिमाचलचे साधू महाराज पटकन म्हणाले की सावधपणे झोपा, इथे खूप मोठाल्या गोमा आहेत. गोम म्हटल्यावर आम्ही घाबरलो. उठून आम्ही आमचे आसन झटकन उचलून झाडून पुन्हा घातले. त्यानंतर तिथे राहण्याची इच्छाच गेली होती. चलते रहो ठरवले.
माझ्या बुटाचे सोल झिजत होते, त्यामुळे बूट खाली टोचत होते. सोल बदलण्यासाठी मी जरा आराम करून बाजारपेठेत गेलो. एका चपलाच्या दुकानासमोर थांबलो. तो बाहेर बसलेल्या चर्मकाराने मला नर्मदे हर केले. मी त्याला माझे बूट दाखवून सोल बदलून हवा म्हणून विचारत त्याने पटकन बदलून दिले. आणि कोणाच्या सॅक फाटल्या असतील तर किंवा बूट चपला दुरुस्त करायचे असतील तर पाठवून देण्यास सांगितले. माझ्याकडून त्याने पैसे न घेता उलट मलाच चहा पाजला. देवळात माझ्या जेवणासाठी वाट पाहत असणार म्हणून मी त्या चर्मकाराच्या पायाला हात लावून देवळात पळालो. तिथं पिठलं भाकरी आणि आंब्याच्या लोणच्याचा फक्कड बेत. मजा आली. थोडी विश्रांती घेऊन पुढे निघालो. आता वळणा वळणाच्या डोंगर झाडीचा रस्ता लागला. वाटेत कुठे चहा पिण्यासारखे एकही ठिकाण लागले नाही. एका गुराख्याने आम्हाला शॉर्टकट दाखवला. आम्ही निघालो, पण पुढे त्या रस्त्याला इतकी दाट झाडी होती की आम्हा दोघांना एकट्याला त्यातून पुढे जाण्याचे धैर्य होईना. नंतर मागून एक स्थानिक म्हातारा आपल्या दहा बारा वर्षाच्या मुलाबरोबर डोक्यावर काही ओझे घेऊन येताना दिसले. मग आम्ही त्यांना अडवून त्यांच्याबरोबर त्या झाडीच्या उतार रस्त्यात घुसलो. त्या उतारावरून म्हातारा टणाटणा उड्या मारत क्षणात गायब झाल्याही. मग आम्ही दोघेच हळूहळू तो रस्ता उतरू लागलो. खूप वेळाने वरून फिरून येणारा डांबरी रस्ता आम्हाला भेटला. जर त्या डांबरी रस्त्याने आम्ही आलो असतो तर किमान तीन चार किलोमीटरचा फेरा पडला असता. मग पुन्हा एका तसाच शॉर्टकट दिसला. पण एका गावकऱ्याने सांगितले की जर तुम्ही आश्रमात जाणार असाल तर हा शॉर्टकट उपयोगी नाही. आश्रमाच्या खूप पुढे हा रस्ता निघतो, मग पुन्हा तुम्हाला मागे यावे लागेल. त्यापेक्षा हा सरळ रस्ताच तुम्ही धरा. आता आम्ही तो सरळ रस्ता पकडला व त्या घाट रस्त्याने आश्रमाच्या दिशेने निघालो. आता पुन्हा रस्त्याच्या दोन्ही बाजूला दाट आणि टेकड्याच टेकड्या. शेवटी संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी डोंगराच्या कुशीत वसलेले विरळ वस्तीचे सुसघस सापडले. गाव संपल्यावर रस्त्याच्या कडेला किर्र झाडीत मारुती मंदिर उभे. तोच आश्रम. आमच्या अगोदर जवळपास सकाळचेच पंचवीस तीस परिक्रमावासी आसन लावून बसले होते.
आम्ही पण थोडी सरकवा सरकव करून आमचे आसने लावले. तोवर अंधार दाटून आला होता. इथेही पाणी नाही, बाथरूम नाही. खाली खोल वाहती एक छोटीशी नदी. त्या नदीत उतरणे आम्हा दोघांना शक्यच नव्हते. मग तिथे घुटमळणाऱ्या एक आदिवासी मुलाला सौवृषालीने आमचे दोन कमंडलू आणि दोन रिकाम्या बादल्या दिल्या व खालून भरून आणण्यास सांगितले. ते पोरग माकडासारखा टनाटना उड्या मारीत खाली उतरलं पण आणि थंडगार पाणी भरून आणले. तोवर महाराज नावाचे एक गावकरी आले. त्या मंदिराच्या मागे छोट्या जागेत गेले. तोवर आणखी दोघे तिघे गावकरी तिथे जमले. प्रथम त्यांनी चिलीम भरून गांजा ओढला व मग जेवणाच्या तयारीला लागले. तोवर आम्ही सर्वांनी तिथे लाईट नसल्याने बॅटरीच्या उजेडात पूजा आरती करून घेतली. आता भोजन प्रसादाची वाट पाहत बसलो. पाहूया आमच्या पानात कोणता प्रसाद पडतोय ते. नर्मदे हर.